Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवित असताना लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीत पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास पाटील वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील एका गोडाऊनवर छापा टाकून बनावट RMD गुटख्याची सुगंधित तंबाखू आणि विमल गुटखा पान मसाला तसेच गोडाऊनच्या बाजूस शेतामध्ये बनावट गुटखा तंबाखू तयार करण्यासाठी लागणारे कच्चा माल, त्यामध्ये बनावट सुपारी, सुगंधित तंबाखू, थंड केमिकल, गुलाब पाणी, प्रिंटेड पाऊच, बॉक्स आणि पोती असा एकूण 1 कोटी रुपयांचा माल जप्त केलाय. तसेच बनावट गुटखा वाहतूक करण्याकरिता मॉडिफाय करण्यात आलेली 3 चारचाकी म्हणजेच 50 लाख रुपयांचे वाहने मिळून आली असा 1.5 कोटींचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच रोख रक्कम 1,30,000 मिळून आले आहेत. या कारवाईत रोहित दुर्गाप्रसाद गुप्ता, रामप्रसाद उर्फ बापू प्रजापती, अप्पू सुशील सोनकर आणि दानिश मुसाकिन खान यांना ताब्यात घेण्यात आले असून सुमित गुप्ता हा फरार आहे. या प्रकरणी बनावट गुटखा आणि बनावट सुगंधित तंबाखू तयार करणाऱ्या कंपनीचे मालक आणि कामगार यांच्या विरुद्ध लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. वरील कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहाय्यक पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखा पुणे शहर पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक अस्मिता लाड तसेच पोलीस अंमलदार राजस शेख, संदीप जाधव, पृथ्वीराज पांडुळे, दत्तात्रय खरपुडे, संदीप देवकाते, गणेश गोसावी, देविदास वांढरे, शुभांगी म्हाळसेकर, दिनेश बास्टेवाड यांनी केली आहे.
आज रोजी आम्ही अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखा पुणे शहर लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पहाटे गस्त करत असताना आमच्या अंमलदारामार्फत आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की कांबळे वस्ती लोणी काळभोर येथे अमित गुप्ता आणि सुमित गुप्ता असे दोघेही बंधू बनावट सुगंधी गुटखा आणि तंबाखूचं उत्पादन करतात आणि त्यांची मॅन्युफॅक्चरिंग मशीन या परिसरात आहे आणि त्याचबरोबर त्यांनी काही प्रतिबंधित सुपारी आणि तंबाखूचा साठा करून ठेवला. यावरून आम्ही सदर ठिकाणी पाहणी केली असता जवळपास आम्हाला 1.5 करोड रुपयापर्यंत संपूर्ण मुद्देमाल, वापरण्यात येणारी मशीन, त्याचबरोबर रॅपिंग करता वापरण्यात येणारं मटेरियल, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स आणि कच्चा माल जो सुपारी आणि तंबाखू स्वरूपात आहे हा मिळून आलेला आहे. यामध्ये आम्ही एकूण 4 आरोपितांना सध्या ताब्यात घेतलं असून पुढील 4 आरोपी ताब्यात घेतले आहे. त्याचबरोबर सदर प्रतिबंधित सुपारीची वाहतूक करण्याकरता ज्या गाड्यांचा वापर केला, ज्या वाहतुकीकरता वापर केलेला आहे, त्या मॉडिफाय केलेल्या गाड्या ज्याचे मागचे सीट काढलेले आहेत आणि त्या केवळ वाहतुकीकरता वापरल्या जातात, अशा एकूण आम्ही 2 इनोव्हा, त्याचबरोबर एक नेक्सॉन कंपनीच्या अशी 3 गाड्या आम्ही या गुन्ह्याच्या या तपासादरम्यान जप्त केल्या असून त्याचबरोबर पैसे मोजण्याकरता असणारी नोटांची मशीन व त्याचबरोबर इतर जे साहित्य जे या डुप्लिकेट RMD गुटखा तयार करण्यासाठी किंवा त्याची सुगंधित तंबाखू तयार करण्यासाठी वापरतात, असा आम्ही संपूर्ण 1.5 कोटीचा मुद्देमाल जप्त करून 4 आरोपींना अटक केली आहे. बाकी पुढील तपास सुरू आहे.
Sandhya Live साठी प्रतिनिधी सचिन लक्ष्मण सुंबे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.